हे जे सगळे प्रश्न आहेत तीनही गॅजेट्स, हे सगळे सोडवायचे, आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. नसता या लोकांमुळं राज्यातलं भाजप पूर्ण संपून फडणवीस साहेब मोकळे होणार आहे. ते येडं झालं का करणार, जाऊ दे, अभियान आहे बाबा त्यांच्या हातात, मुख्य सूत्रधार आहेत नाही काय. एखादा मोठ्या हत्याकांडाचा सूत्रधार असतो तसा मेन सूत्रधार आहे बाबा तो. त्याच्यापासून बोलायला मला भे भेव वाटतंय त्याला बोलायला. तो खूप मोठा सूत्रधार आहे. त्यांनी तर किती एका क्रांती मोर्चात तीन क्रांती मोर्चे केलेत, समन्वयक बदनाम नसून बदनाम केलेत, लय मोठं कार्य कामगिरी केलेली त्यांनी, म्हणून तर त्याला मागच्या दारातून घातलंय त्याला. हा, ही सत्य परिस्थिती आहे, याच्यात काय खोटेपणा नाही आहे. आता या अभियान राबवतोय, त्यातला एक जण आता लगेच सुरुवात करणार आहे अभियानाला, संघटनेवाला. परत काही समन्वयक तयार केलेत, त्याने काही आमदार तयार केलेत बोलायला. त्याला आता काय असतं, मराठ्यांचं वाटोळं व्हावा याच्यात त्यांना आनंद आहे आणि आम्हाला आनंद आहे आमच्या मराठ्याचं चांगलं व्हावं. त्यांना वाटतंय त्यांचा नेता पक्ष मोठा व्हावा, जात मेली तरी चालत. माझी इच्छा आहे जातीला तर मरू नाही द्यायचं, हे संपले तरी हरकत नाही. आणि म्हणून भाजपातला मराठा खूप नाराज झाला आहे त्यांच्यावर. सामान्य मराठ्यांना असं वाटतंय यांना मोठं करून लय मोठी चूक केली, आपल्या जातीच्या विरोधात आणि आरक्षणाच्या विरोधात केली. बघा तुम्ही आता हे जर असंच करत राहिले तर पुढं काय होतं. मुंबईतल्या सीटाचं सुद्धा बघा काय होतं. आता तरी आम्हाला थोडंफार मागं पुढं वाटत होतं मुंबईतल्या सीटाबद्दल, पण आम्ही एकूण जे आढावा घ्यायला लागलो ना, भाजपच्या मुंबईच्या बी भाजपच्या सीटाला आणि नागपूरच्या सीटाला काय होतं तुम्ही नुसते मजा बघा. तुम्ही करत राहा म्हणा फडणवीस साहेबाला असंच, तुम्ही अशाच बैठका घ्या, आमच्या विरोधात रॅल्या काढायला लावा, छगन भुजबळला षडयंत्र करायला लावा, परत आता नवीन नवीन नेते बोलायला लागले त्यांना बोलायला लावा, तुम्ही संघटना फोडा, याचे परिणाम काय होते तुम्ही थोडे दिवस दमदारा नसता आमचं हाय ते आरक्षण द्या, आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही अकरा महिन्यापासून ज्या मागणीसाठी हे आंदोलन करता, संघर्ष करतात, हे सगळे सोयरे, ही सगळे सोयरेची व्याख्या आणि मागणी आम्हाला मान्य नाही असं स्पष्ट प्रकाश आंबेडकरांनी.
ते कुठं सत्य देतात त्यांना मान्य नाही. हे बघ, त्यांना मान्य आहे नाही, कोणाला मान्य आहे नाही याच्यापेक्षा आम्हाला जे मान्य आहे ते सरकारनं आश्वासन दिलेलं आहे. नसता सरकार जाणार, भुजबळचं ऐकायचं तर ऐका म्हणत, ते फक्त भुजबळचे ऐकते, बाकीच्याला मी दोषच देत नाही. हे सगळा मुकादम ते टोळी मुकादम ऊस तोडायचा, ते हे टोळे बांधतोय सगळ्या, मग त्याला बळ देण्याचं काम फडणवीस करते. त्यामुळे हे भोगावं लागणार आहे फक्त फडणवीसांना, यांच्या सगळ्यांमुळे भोगणार ते. नसता आमची अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांसह ठरलेल्या आठ नऊ मागण्या द्यायच्या, ज्या ठरलेल्या आहेत त्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, गुन्हेसुद्धा सरसकट आहे, कुणबी शोधी नोंदी शोधायच्या बंद केल्यात. हे जे सगळे प्रश्न आहेत तीनही गॅजेट्स, हे सगळे सोडवायचे, आम्हाला राजकारणाशी देणं घेणं नाही. नसता या लोकांमुळं राज्यातलं भाजप पूर्ण संपून फडणवीस साहेब.